Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील मध्यवर्ती बस स्थानकाबाबत बुधवार दिनांक 19 मार्च रोजी विधान भवन येथे परिवहन मंत्र्यांच्या दालनात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने बैठक होऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापुरात प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप आधारावर अत्याधुनिक बसपोर्ट उभारण्याची उचित कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. या बैठकीत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणी तीर्थक्षेत्र तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट या ठिकाणी जाण्यासाठी लाखो भाविक येत असतात. त्यामुळे प्रत्येक दिवशी 1000 बसची ये जा असते. त्यामुळे या बस स्थानकावर दररोज येणारे प्रवासी व वर्दळ लक्षात घेता प्रवाशांसाठी आणखी एक बसस्थानक सोलापुरात उभारणे गरजेचे असल्याचे स्पष्ट केले. सोलापूर बसस्थानकाकरता सध्या उपलब्ध असलेल्या जागेचा भाडेकरार कालावधी हा 99 वर्षांच्या कराराने घेण्यात आला होता. या कराराची मुदत 1 सप्टेंबर 1949 ते 31 डिसेंबर 2048 पर्यंत आहे. बस स्थानकावरील एकूण फलाटांची संख्या 36 ची गरज असताना बस स्थानकामध्ये प्रवासी प्रतीक्षालयासहित प्रवाशांकरता एकूण 23 फलाट उपलब्ध असून यामध्ये मराठवाडा विभागाकरता 13 फलाट उपलब्ध आहेत. त्यामुळे प्रवाशांना बस कुठे थांबली आहे हे समजत नाही. यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. बसस्थानकामध्ये स्थानक प्रमुख कक्ष, वाहतूक नियंत्रक कक्ष, चालक वाहक विश्रांती कक्ष नाही. हिरकणी कक्ष व इतर आस्थापनांमध्ये उपहारगृह, जनौषधी केंद्र, general stores, book stall, bakery stall, cold drink centre, चहा कॅन्टीन आदी सुविधा होणे गरजेचे आहे. बसस्थानकात सध्या बसस्थानकावरील बस आत येणाऱ्या मार्गाशेजारीच प्रसाधनगृह बांधले असून सदर प्रसाधनगृहाची दुरावस्था झालेली आहे. याची देखभाल जिजामाता संस्था सोलापूर यांच्यामार्फत चालवली जाते. यामुळे या बैठकीत अत्याधुनिक बसपोर्ट बांधण्याची मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली आहे. आधुनिक बसस्थानक बांधण्यासाठीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. यावेळी एसटी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी व माजी नगरसेवक संजय कोळी, उद्योगपती प्रमोद मोरे उपस्थित होते.